नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून सलग पाचव्या दिवशी संसदेत गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नरेंद्र मोदी अॅपवर घेतलेल्या जनमत चाचणीत नव्वद टक्के नागरिकांचा विमुद्रीकरणाला पाठिंबा, पंतप्रधानांनी मानले जनतेचे आभार. दहशतवादी कारवायांचं कंबरडं मोडणारा विमुद्रीकरणाचा निर्णय मागे घेण्याचा प्रश्नच नाही, व्यंकय्या नायडू. शेतकऱ्यांना पतपुरवठ्यासाठी नाबार्डनं एकवीस हजार कोटी रुपये केले मंजूर. डिजिटल आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या अनेक उपाययोजना. वादग्रस्त धर्मप्रचारक झकीर नाईकसह इस्लामिक रिसर्च फाउंडेशनची सर्व बँक खाती गोठवण्याचे राष्ट्रीय तपास संस्थेचे निर्देश. पाकिस्तानकडून सीमेवर होत असलेल्या घुसखोरीबद्दल भारतानं दिली कडक शब्दात समज. आणि शेतमालाची किमान आधारभूत किंमत वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्री. आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून सलग पाचव्या दिवशी संसदेत गदारोळ झाल्यानं दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरण मुद्द्यावर स्थगन प्रस्ताव मांडण्याची परवानगी द्यावी अशी मागणी विरोधकांनी लोकसभेत केली. परंतु लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी ती फेटाळून लावून सरकार चर्चेला तयार आहे, त्यामुळे विरोधकांनी शांतपणे कामकाज सुरू ठेवू द्यावं आणि या मुद्द्यावर चर्चा करावी असं वारंवार सांगितलं. परंतु विरोधकांनी त्याला दाद न देता गोंधळ सुरूच ठेवला. पंतप्रधान मोदी लोकसभेत आल्यानंतरही विरोधकांचा गोंधळ सुरूच होता. दरम्यान विरोधकांच्या गदारोळानं संसदेच्या कामकाजावर परिणाम होत आहे आणि विरोधक चर्चेलाही तयार नाहीत, ही कोंडी फोडण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी उद्या संसदेच्या सर्व पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. संसदेच्या प्रांगणात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर विरोधकांनी सकाळी निदर्शनं केली. पंतप्रधानांनी संसदेच्या सभागृहात याविषयी मार्गदर्शन करावं अशी मागणी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.
विमुद्रीकरणाच्या निर्णयावर नरेंद्र मोदी अॅपवर मतं मागवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला जनतेकडून भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. आवाहनानंतर पहिल्या तीस तासांमध्ये सुमारे पाच लाख प्रतिक्रिया अॅपवर नोंदल्या गेल्या. यापैकी नव्वद टक्के नागरिकांनी पंतप्रधानांच्या विमुद्रीकरणाच्या प्रक्रियेला पाठिंबा दर्शवला आहे. तर या निर्णयामुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार याच्यावर चाप बसू शकेल असं मत ब्याण्णव टक्के नागरिकांनी व्यक्त केलं आहे. या जनमत चाचणीला मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल पंतप्रधानांनी जनतेचे आभार मानले आहेत. या दूरदर्शी विचारांमुळे समाधान वाटल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे दहशतवादी कारवाया करणाऱ्यांचं आणि पाकिस्तानच्या मदतीनं बनावट नोटा तयार करणाऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे. त्यामुळे हा निर्णय मागे घेण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही असं स्पष्ट प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. विमुद्रीकरणावर विरोधक विनाकारण गोंधळ माजवून संसदेची कार्यवाही रोखून धरत आहेत. सरकार या मुद्द्यावर चर्चा करण्यास सिद्ध आहे याचाही पुनरुच्चार नायडू यांनी यावेळी केला.
अंतरंगिक कलह कलह बढ़ा के आपस में झगड़ा करा के देश को कमजोर करना चाहते हैं, इसलिए काफी मात्रा में नकली जाली नोट पाकिस्तान वहां से मुद्रा करके भारत में भेज रहे हैं। वो नंबर वन कारण है। दूसरा, इस देश में आर्म्स आर्म्स दो पिस्तौल नहीं तो राइफल, बाकी जो नकली बना के मार्केट में चलाने वाले लोग हैं, आर्म्स डीलर, उनके पास भी ये नकली नोट है। तीसरा, इस देश में जो मादक द्रव्य जिसको कहते हैं ड्रग माफिया, उनके पास भी यही पैसा है। इस देश में जो लड़कियों को विदेश भेजते हैं और उनके पास भी यही पैसा है। और देश में नक्सलवादी, माओवादी, आतंकवादी, अलगाववादी काम करने वालों को कोई चेक से पैसा नहीं देते, उनके पास भी यही पैसा है। ये निर्णय के कारण से सबसे ज्यादा नुकसान आतंकवादियों को हुआ, पाकिस्तानी अलगाववादियों को हुआ।
शेतकी पतपुरवठ्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना एकवीस हजार कोटी रुपये नाबार्डनं मंजूर केल्याची माहिती केंद्रीय वित्त व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकऱ्यांना कर्ज आणि रोख रकमेचा पुरवठा करण्याच्या दृष्टीनं रिझर्व्ह बँकेसह नाबार्डला आणि बँकांनाही सूचना देण्यात आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणामुळे डिजिटल आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणावर होत आहेत, त्यामुळे त्यामध्ये पारदर्शकता आल्याचं दास म्हणाले. विमुद्रीकरणामुळे डिजिटल आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणावर होत आहेत, त्यामुळे त्यामध्ये पारदर्शकता आली आहे. डिजिटल बँकिंगला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार विविध योजना करत आहे. डेबिट कार्डद्वारे पेमेंट केल्यानंतर लागणारा सेवा कर एकतीस डिसेंबरपर्यंत आकारला जाणार नाही असंही दास यांनी यावेळी सांगितलं.
विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं कामगार वर्गाकडूनही स्वागत होत आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच काळ्या पैशाविरोधात उचललेलं हे ऐतिहासिक पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय मजदूर संघानं दिली आहे. कामगारांनी सतर्क राहून कोणाच्याही दबावाखाली प्रभावित होऊ नये, असं आवाहन भारतीय मजदूर संघ मुंबईचे महासचिव ॲडव्होकेट अनिल ढुमणे यांनी दूरदर्शनशी बोलताना केलं.
भारतीय मजदूर संघ आपल्या कामगारांना आम्ही आवाहन करतो आहोत की अनेक ठिकाणी आमचे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, अनेक ठिकाणी आमचे कॅज्युअल वर्कर्स आहेत की त्या ठिकाणी कामगारांच्याकडनं खूप कमी पैशामध्ये देऊन काम करून घेतलं जातं. परंतु आता आमच्या लक्षात असं आलं आहे की अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत, अनेक मालक आहेत की आपल्या कामगारांना जास्तीत जास्त पैसे देऊन आपल्या खात्यावर ते भरायला सांगतायत. तर आम्ही त्यांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीने लोकांच्या दबावामध्ये आपण येऊ नका. अशा पद्धतीने लोकांचे जे जे काळे धन ज्यांचं आहे ते पांढरं करण्यासाठी आपल्या प्रकारचा जर उपयोग करून ते घेणार असेल तर त्याला आपण विरोध केला पाहिजे आणि हे लोक आपला उपयोग करून घेऊन पुन्हा आपले जे काळे धंदे आहेत ते त्या ठिकाणी चालू राहतील. त्यामुळे आपल्या कामगारांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या प्रोसेसमध्ये स्वतःला सहभागी करून घेऊ नये.
चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि हजारच्या नोटा द्यायला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मनाई केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. मात्र शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं सरकारच्या अधिकृत बियाणं विक्री केंद्राला पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा स्वीकारायला परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भंडारा जिल्ह्यात बियाणं विक्री केंद्रावर शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. जिल्ह्यातल्या बँकांमध्ये आता नागरिकांची गर्दी ओसरली आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय सामान्यांच्या हिताचा असून याचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसून येतील, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
मध्यमवर्गीय आहेत, बाकीचे आणि कोणीही असो, त्यांनी जर योग्यरित्या आपला सगळा कारभार ठेवला तर सगळ्यांनाच त्याचा फायदा होणार आहे. याचं कारण काय की सगळा पैसा कुठेतरी दडवून तो जर आपल्या उपयोगात आला नाही तर त्याचा काहीच फायदा होणार नाही ना. कारण काय की तो पैसा जिथे अडला आहे तो आहेच, लपून ठेवला आहे तो आहेच आहे, किंवा कुठे असेल नसेल तर तो काही उपयोग नाही होणार त्याचा. आणि या या पद्धतीत आता या नव्या निर्णयामुळे निश्चितच योग्य असं काहीतरी वळण आपल्या देशाला लागणार आहे.
आपण आता जे बोटावर शाई लावण्याचा ज्या दिवशीपासून शासनाने निर्णय घेतला त्या दिवसापासून जे आपोआप जे आहे बँकेच्या समोरची गर्दी कमी झाली आणि त्याच्यात जे आहे आता लोकांनाही जनधन योजना वगैरे जे आहे ह्या माहिती मिळाल्यामुळे आता काळाधन जो आहे काही काही लोक याच्यामध्ये थोडे बहुत व्यापाऱ्यांच्या याच्यात बळी पडतील, परंतु कुठेतरी जे आहे लोक आता हुशार झालेले आहेत.
बियाणं विक्री केंद्रात जुन्या नोटा स्वीकारत असल्याच्या पार्श्वभूमीवर महाबीजनं गहू, हरभरा आणि रब्बी ज्वारीचा पुरवठा राज्यातल्या सर्व विक्रेत्यांना केला आहे. बियाणं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सातबारा आणि आधार कार्ड सोबत आणावं, तसंच उत्पादन विभागाची वितरण पावती बिल म्हणून बियाणं विक्रेत्यांना द्यावी लागणार आहे.
चार पाणी आमचं चलन जे असतं त्याचा उपयोग करणार असून त्याच्या चलन च्या तीन कॉपी आम्ही शेतकऱ्याकडे देणार.
महाबीजचे महाव्यवस्थापक रामचंद्र नाके यांनी ही माहिती दिली आहे.
त्या शेतकऱ्या त्यातल्या दोन कॉपी आपल्या विक्रेत्यांकडे जमा करून मालाची डिलिव्हरी घेणार आणि मग डीलर ती एक कॉपी आमच्याकडे सबमिट करणार. अशा रीतीने ते पूर्ण डिलिव्हरी झाली की नाही शेतकऱ्यांना याची पण शहानिशा याच्यातून होईल.
आम्ही त्यांना सात बारावर आणि त्यांचं I D proof अशा तीन बॅग एका शेतकऱ्याला आम्ही चलान बनवून देऊ आणि ते चलान दिल्यानंतर त्यांना या मार्केटला कोणीही महाबीजचे विक्रेते आहेत त्यांच्याकडून बियाणं मिळेल.
बुलडाणा जिल्ह्यातही एटीएम समोरच्या रांगा कमी झाल्या असून एटीएमचे व्यवहार पूर्वपदावर आले आहेत. एटीएममधून छोट्या किमतीच्या नोटा मिळाव्यात अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
फक्त दोन दिवस आपल्याला त्रास झालेला आम्हाला, आता यापुढे आता त्रास नाही होणार आहे. आता बघा लाईन थोडीफार कमी झालेली आहे पहिल्यापेक्षा.
आम्हाला तकलीफ झाली पण आज रोजी व्यवस्थित आहे, सगळं काही पद्धतशीर भेटून राहिले पैसे ए टी एममध्ये बी बँकेमध्ये बी.
मुस्लिम समाजाचे वादग्रस्त प्रचारक झाकीर नाईक आणि त्यांच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेची सर्व बँक खाती गोठवावीत असे निर्देश राष्ट्रीय तपास संस्थेनं सर्व बँकांना दिले आहेत. अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही खाती तातडीनं गोठवावी असे निर्देश एनआयएनं दिले आहेत. झाकीर नाईक आणि इस्लामिक फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांविरोधात समाजविघातक कृत्य केल्याचा आरोप ठेवत एनआयएनं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. झाकीर नाईकशी संबंध असलेल्या इतर व्यक्तींनीही बँकेशी खात्याचे तपशील द्यावेत असं एनआयएनं सांगितलं आहे. पाकिस्तानकडून होत असलेल्या सीमेवरच्या घुसखोरीबाबत भारतानं कडक शब्दात इशारा दिला आहे. पाकिस्तानच्या मागणीवरून दोन्ही देशांच्या लष्करी मोहिमांच्या महासंचालकांनी आज दूरध्वनीवरून चर्चा केली. सैनिकांवर तसंच नागरी वस्तीवर होत असलेल्या गोळीबाराबद्दल तसंच शहीद सैनिकांच्या मृतदेहाची विटंबना केल्याबद्दल भारतानं तीव्र शब्दात नापसंती व्यक्त केली. दरम्यान पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन केलं. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पूंछ आणि राजौरी जिल्ह्यांमध्ये आज सकाळी नऊ वाजल्याच्या सुमारास पाकिस्ताननं विनाकारण गोळीबाराला सुरुवात केली. भारतीय सैन्याच्या चौकी आणि नागरी वस्तीवर गोळीबार होत असल्याचं वृत्त संरक्षण सूत्रांनी दिलं आहे. पाकिस्तानच्या आगळीकीला भारतीय सैन्य चोख प्रत्युत्तर देत आहे. शेतमालाची किमान आधारभूत किंमत वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. शेतीमध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे असंही ते म्हणाले. जिल्हा बँकांच्या माध्यमातून काळा पैसा पचवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं रिझर्व्ह बँकेच्या निदर्शनास आल्यानंच त्यांच्यावर निर्बंध घालण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र यातून शेतकऱ्यांना सवलत देण्यासाठी राज्य शासनानं पंतप्रधानांना विनंती केली आहे असंही ते म्हणाले.
शिवसेना भाजपा युती शक्य तिथे कायम राखणार असून काही ठिकाणी परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. देशाला आर्थिक गुलामगिरीतून सोडवण्यासाठी विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला आहे असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. शहरांची दुर्दशा संपुष्टात यावी, कामकाजात पारदर्शकता यावी यासाठी अनेक लोकोपयोगी योजना केंद्र सरकारनं सुरू केल्या आहेत. राज्याला या योजनांचा चांगला फायदा होईल असं ते म्हणाले. सर्वसामान्य नागरिक विमुद्रीकरणाच्या निर्णयाला पाठिंबा देत असून ज्या लोकांकडे काळा पैसा आहे तेच या विषयावर जास्त आक्रमक आहेत अशी टीका शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केली. ते आज रत्नागिरीत पत्रकारांशी बोलत होते. सहकारी बँकांमध्ये रद्द झालेल्या नोटा स्वीकारण्याबाबत फेरविचार करण्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं आहे असं त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपा ताकद वाढवत आहे. खरी लढत ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरच असल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. पुणे भाजपाच्या वतीनं आज सुराज्य पर्व अभियानाला पुण्यात प्रारंभ झाला. या अभियानाच्या माध्यमातून शहर उपनगरांमध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं घेतलेल्या लोकहिताच्या निर्णयांची माहिती पोहोचवण्यात येणार आहे. यावेळी भाजपचे सरचिटणीस अतुल भातखळकर आणि नगरसेवक उपस्थित होते. जलयुक्त शिवार, निवृत्तीवेतन, जनधन योजना राज्यात सरकारनं प्रभावीपणे राबवल्या. तसंच काळ्या पैशावर ठोस भूमिका केंद्र सरकारनं घेतली याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती आता जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
आणि आता क्रीडावृत्त. कोल्हापुरात आजपासून राज्य हॉकी स्पर्धांना प्रारंभ झाला. या स्पर्धेतून पंजाबमधल्या लुधियाना इथं होणाऱ्या राष्ट्रीय हॉकी स्पर्धेसाठी राज्याचे एकोणीस वर्षांखालील मुलामुलींचे संघ निवडण्यात येणार आहेत. राज्य क्रीडा आणि युवा संचालनालय, क्रीडा परिषद, जिल्हा हॉकी संघटना आणि कोल्हापूर महानगरपालिका यांनी एकत्रितपणे आयोजित केलेल्या या स्पर्धेत राज्यभरातले अठरा संघ सहभागी झाले आहेत.
आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून सलग पाचव्या दिवशी संसदेत गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नरेंद्र मोदी अॅपवर घेतलेल्या जनमत चाचणीत नव्वद टक्के नागरिकांचा विमुद्रीकरणाला पाठिंबा, पंतप्रधानांनी मानले जनतेचे आभार. दहशतवादी कारवायांचं कंबरडं मोडणारा विमुद्रीकरणाचा निर्णय मागे घेण्याचा प्रश्नच नाही, व्यंकय्या नायडू. शेतकऱ्यांना पतपुरवठ्यासाठी नाबार्डनं एकवीस हजार कोटी रुपये केले मंजूर. डिजिटल आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या अनेक उपाययोजना. वादग्रस्त धर्मप्रचारक झकीर नाईकसह इस्लामिक रिसर्च फाउंडेशनची सर्व बँक खाती गोठवण्याचे राष्ट्रीय तपास संस्थेचे निर्देश. पाकिस्तानकडून सीमेवर होत असलेल्या घुसखोरीबद्दल भारतानं दिली कडक शब्दात समज. आणि शेतमालाची किमान आधारभूत किंमत वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.